वसंत मोरेंसंदर्भात एक महत्वाची बातमी समोर येते. Vasant More यांनी यांच्या संदर्भातली महत्वाची बातमी फोन भाच्याला तर धमकी वसंत मोरेंना. पुण्यातलं धमकी प्रकरण चर्चेत आलंय. Pune पोलिसांकडे या संदर्भात तक्रार दाखल करण्यात आली आहे. यावेळेस नक्की काय घडलंय पाहूयात.
हॅलो.
हा बोल.
अहो, कशाला याला त्याला फोन करताय?
अरे ऐक ना अख्खी दुनिया आलो ना वसंत मोरेचा या महिन्यात विकेट टाकणार म्हणजे टाकणार शंभर टक्के आता. आणि लावलेला पण तीच बोलतोय.
या महिन्यात?
या महिन्यात एंडिंगला विकेट टाकणार आपण.
हां. वसंत मोरेची.
आणि माझ्या नावाने पोलीस कंप्लीट कर.
हां.
एवढं पहिले तर ऑलरेडी आहे ना तेरा चौदा आहेत.
हां.
अजून एक होईन. परत एक वर्षभर जेलबंदी जाईल.
बर. हां.
परत बाहेर येईन. हा तर विकेट टाक वसंत मोरेचा विकेट टाकणार आपण शंभर टक्के एक तारखेपर्यंत. चार लावून.
वसंत मोरेची विकेट.
हो या हो या.
कुणाला?
थांब हा? त्या बापा वसंत मोरेच्या बापाला फोन लावतो ना मी.
कुणाला?
मी कोण आहे?
बर.
मनसेचा कार्यकर्ता आहे मी.
कुठला?
मी कोण? मनसेचा कार्यकर्ता आहे. काम करतोय मनसेचं.